नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture Hawaman या यूट्यूब चॅनलवर मी नितीन काळे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नोव्हेंबर महिन्याचा शेवट कसा असेल याची माहिती घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, बंगालच्या समुद्रामध्ये एक कमी दाब क्षेत्र तयार होत आहे आणि या कमी दाब क्षेत्रामुळे कुठल्या भागात पाऊस असेल, चक्रीवादळ निर्माण होईल का आणि ते चक्रीवादळ जर निर्माण झालं तर त्याचा मार्ग कोणता असेल हे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच दिनांक चौदा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबरचा महाराष्ट्र आणि त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाजसुद्धा पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, उत्तरेकडील सध्याच्या कंडिशनमध्ये अरबी समुद्र आणि बंगालच्या समुद्रात कुठेही पावसाला पोषक स्थिती नाही आहे, कुठेही कमी दाब क्षेत्र नाही आहे आणि त्याचप्रमाणे उत्तरेकडून येणारा थंड वाऱ्याचा प्रवाह हा मैदानी भागाकडे येत असल्याकारणामुळे उत्तर भारतातील बहुतांश राज्यामध्ये थंडीचे प्रमाण हे वाढलेले आहे. काही भागामध्ये शीतलहरसुद्धा येण्याची शक्यता आहे. झारखंड, उत्तर प्रदेशच्या काही भागामध्ये ही शीतलहर असेल. त्याचप्रमाणे राजस्थानमध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण जास्त राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातसुद्धा तापमान हे दोन ते तीन अंश डिग्री सेल्सिअसने पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, चौदा नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील जवळपास पाच विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु तापमानात मात्र एक ते दोन अंश डिग्री सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे. चौदा नोव्हेंबर रोजी तापमान कसे असेल याची माहिती आपण पाहूया. नाशिक येथील अधिकतम तापमान हे सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि न्यूनतम तापमान हे चौदा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. जळगाव येथील अधिकतम तापमान एकोणतीस, न्यूनतम तापमान सोळा अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. अकोला येथील न्यूनतम तापमान तेरा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान पंधरा अंश डिग्री सेल्सिअस, अधिकतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नांदेड येथील न्यूनतम तापमान तेरा अंश डिग्री सेल्सिअस, अधिकतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअसच्या जवळपास राहण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान पंधरा आणि अधिकतम तापमान हे तीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, या थंडीचा उपयोग हा रब्बी पिकाकरता चांगला ठरणार आहे. रब्बी पिकाची तयारी झाली असेल तर गहू आणि हरभरा या पिकाची आपण पेरणी करू शकता. मित्रांनो, पंधरा नोव्हेंबर रोजीसुद्धा तापमानात हे एक ते दोन अंश डिग्री सेल्सिअस पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये एक ते दोन अंश डिग्री सेल्सिअसने तापमान वाढण्यासुद्धा शक्यता आहे. पंधरा नोव्हेंबर रोजी नाशिक येथील न्यूनतम तापमान हे तेरा अंश डिग्री सेल्सिअस, अधिकतम तापमान सत्तावीस. जळगाव येथील अधिक न्यूनतम तापमान पंधरा आणि अधिकतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. अकोला येथील अधिक न्यूनतम तापमान तेरा आणि अधिकतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नागपूर येथील न्यूनतम तापमान पंधरा आणि अधिकतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नांदेड येथील न्यूनतम तापमान चौदा आणि अधिकतम तापमान अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान तेरा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी आपण चक्रीवादळाबद्दल माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओमध्ये आता स्किप करून जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सोळा तारखेलासुद्धा महाराष्ट्रातील जवळपास पाच विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नसेल. काही प्रमाणात धुवारी पडण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आपण तूर पिकाची, खरीपातील तूर पिकाची काळजी घ्या. त्यावर एखादा स्प्रिंग घेता आला तर तुम्ही तो स्प्रिंगसुद्धा घ्या. तर सोळा नोव्हेंबर रोजीसुद्धा महाराष्ट्रातील तापमान, काही भागातील तापमान हे एक ते दोन अंश डिग्री सेल्सिअसने कमी झालेले असेल. नाशिक येथील न्यूनतम तापमान हे तेरा अंश डिग्री सेल्सिअस, अधिकतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. जळगाव येथील अधिकतम तापमान सोळा अंश डिग्री सेल्सिअस, न्यूनतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. अकोला येथील न्यूनतम तापमान तेरा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. नागपूर येथील न्यूनतम तापमान हे सोळा आणि अधिकतम तापमान हे सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नांदेड येथील न्यूनतम तापमान पंधरा अंश डिग्री सेल्सिअस, अधिकतम अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूर येथील तापमान न्यूनतम तापमान पंधरा आणि अधिकतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस जवळपास असणार आहे. मित्रांनो, चक्रीवादळाची शक्यता तर बंगालच्या समुद्रामध्ये श्रीलंकेजवळ एक कमी दाब क्षेत्र तयार होणार आहे. जवळपास तेवीस नोव्हेंबर रोजी हे चक्रीवादळ एक कमी दाब क्षेत्र तयार होणार आहे आणि या कमी दाब क्षेत्राचे जवळपास सव्वीस नोव्हेंबरच्या दरम्यान चक्रीवादळामध्ये रूपांतर होण्याची शक्यता आहे. आणि या चक्रीवादळाचा ट्रॅक हा जवळपास विशाखापट्टणम, भुवनेश्वर, त्यानंतर महाराष्ट्रातील एक ते दोन विभागामध्ये हा चक्रीवादळामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. तर त्याची तीव्रता आणि त्याचा असर कसा असेल याची माहिती आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये आपणापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू. या चक्रीवादळामुळे दक्षिण भारतातील बहुतांश राज्यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रातील काही विभागामध्ये सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. तो पाऊस कोणत्या विभागामध्ये असेल, कोणत्या विभागामध्ये ढगाळे वातावरण असेल याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये लाईक आणि कमेंट आणि व्हिडिओ शेअर करण्याबद्दल आपल्यास विनंती करत असतो, परंतु आपण पाहिजे त्या प्रमाणात प्रतिसाद देत नाही. तर पहा, कमेंट करायचा प्रयत्न करा आणि हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि या चॅनलवरचे व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.